समाजभूषण डॉ.तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या केंद्रीय राज्य संघटकपदी तर प्रशांत टेके पाटील यांची राज्य संपर्क प्रमुखपदी निवड झाली आहे. समाजकारण आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे समाजभूषण डॉ.तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या केंद्रीय राज्य संघटकपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात प्रामाणिकपणे कार्य करणारे श्री प्रशांत टेके पाटील यांची राज्य संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. डॉ.तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांना नेपाळ सरकार तसेच गांधी पीस फाउंडेशन संस्था नेपाळ व भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पदवी देऊन गौरवण्यात आले असून नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र शासन आणि नालंदा ऑर्गनायझेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आलेल्या समाजभूषण पुरस्कारानेही त्यांचा सन्मान झालाय. ते सध्या NASHIKLOKSHAHINEWS चॅनलचे अहिल्यानगर येथील उपसंपादक म्हणूनही कार्यरत आहे. समाजकार्य आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील समस्यांवर प्रकाश टाकणे आणि जनजागृती करणे ही त्यांची ध्येय आहे. प्रशांत टेके पाटील यांनी देखील पत्रकारिता आणि समाजकार्य क्षेत्रात भरीव योगदान दिले असून त्यांचीही महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या राज्य संपर्क प्रमुखपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर पत्रकार संघटना आणि मजबूत होऊन पत्रकारांच्या हक्क आणि सन्मानासाठी नवे उपक्रम राबवले जातील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी नाशिक जिल्हा व अहिल्यानगर जिल्ह्यातील व सर्व राज्यातील पत्रकार व अनेक अनेकांनी या निवडीबद्दल भरभरून शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच वसंतदादा पाटील मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह बँकेचे चेअरमॅन मुकुंद शिनगारे यांनी देखील त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.